Foodophile Gayatri मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आले होते पंजाब कॅन्टीनला. हे जे पंजाब कॅन्टीन जे restaurant आहे ते पिंपळे सौदागर एरियामध्ये आहे आणि बऱ्याच दिवसांपासून मी बघत होते. इथे गर्दी पण बऱ्यापैकी असते. म्हटलं बघूया ट्राय करून की कसं आहे. ॲम्बियन्स वाईज बाहेरनं तरी छान वाटतं, असं एकदम फ्रेश वाटतं. बाहेर पार्किंगला मात्र जागा थोडी कमी वाटली मला. त्यांच्याकडे व्हॅले पार्किंग पण आहे. सो म्हणजे आम्ही तर टू व्हीलरवरती आलो होतो, त्याच्यामुळे काही एवढी अडचण आली नाही. असं आत गेल्यानंतर त्यांचं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. वरती सिटिंग एरियासुद्धा आहे, जो AC आहे सिटिंग एरिया, आणि खाली जो आहे तो नॉन AC आहे. पण आत गेल्यावरती एकदम असं छान कलरफुल सगळं ॲम्बियन्स आहे आणि फ्रेश वाटलं मला, एकदम छान वाटलं. आम्ही पहिल्यांदा गेलो होतो तेव्हा म्हणजे 8, 8:30, 8:15ला तेवढी गर्दी नव्हती, पण नंतर उशिरा करून बरीच गर्दी झाली तिथे. हे सगळे असे तिथले कोट्स वगैरे आहेत, लस्सी, कुलचा, त्याच्यानंतर पराठ्यांबद्दल. सो छान वाटलं मला. फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत गेट टुगेदर करायला तरी एकदमच चांगली जागा वाटली अशी. आता बघायचं झालं मेनू, तर मेनूमध्ये ज्या गोष्टी होत्या त्या बऱ्यापैकी सगळ्या इतर हॉटेलमध्ये ज्या अशा अवेलेबल असतात त्याच सगळ्या होत्या. पण थोडेसे पंजाबी पदार्थ जास्त होते ह्यांच्याकडे, म्हणजे पराठा वगैरे होतं, त्याच्यानंतर कुलचांचे प्रकार होते, त्याच्यानंतर मक्की दी रोटी, सरसों दा साग या गोष्टी होत्या. तर म्हटलं चला पंजाब कॅन्टीन तर आपण तिथलीच जी स्पेशालिटी आहे ती ट्राय करू. तर त्यांना आम्ही जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की चुरचूर नान थाळी जी आहे ती त्यांची सर्वात जास्त फेमस आहे. आणि त्याच्यासोबत मग आम्ही मक्की दी रोटी आणि सरसों दा साग जे त्यांची डिश होती ती मागवली होती. ही अशी काहीशी ती सरसों दा साग आणि मक्की दी रोटीवाली डिश होती. सो या थाळीमध्ये सरसोचा साग होता, मुळा आणि टोमॅटोचं सॅलड, त्याच्यासोबत त्यांनी गूळ दिला होता आणि मक्याच्या या 2 रोट्या होत्या. आणि दुसरी जी आम्ही डिश मागवली होती ती चुरचूर नान थाळी, त्याच्यामध्ये मिक्स डाळीची आमटी होती, पनीरची भाजी होती, बुंदी रायता होता, गुलाबजाम, त्याच्यानंतर कोबीचं सॅलड आणि हे चुरचूर नान होतं. या चुरचूर नान म्हणजे हे 2 आले होते, पण खूप जास्त म्हणजे पोटभर झालं होतं हे जेवण. आणि त्याच्यात आत त्यांनी काही स्टफिंगसुद्धा भरलेलं होतं. टोटली म्हणजे आल्यानंतर तरी जेवण एकदम टेम्पटिंग वाटत होतं. मला चवीलाच छान वाटलं जेवण. आणि हे जे सरसोदा साग जे होतं, ही जी भाजी होती सरसोची, त्याच्यात त्यांनी पांढरं लोणीसुद्धा ॲड करून दिलं होतं. तर चांगली होती चव. आणि जो चुरचूर नान होता त्याच्यामध्ये आत त्यांनी स्टफिंग भरलेलं, असं चटपटीत स्टफिंग होतं. त्याच्यामध्ये कांदा, त्याच्यानंतर थोडं खिसलेलं पनीर होतं, बटाटा होता आणि चाट मसाला वगैरे ॲड केलेला. तिखट नव्हतं ते स्टफिंग, असं चटपटीत होतं. आणि ते आणि जी ती मिक्स डाळीची आमटी होती याचं कॉम्बिनेशन एकदम छान लागत होतं. मी पंजाबमध्ये जाऊन कधी म्हणजे सरसोदा साग वगैरे खाल्लेलं नाही आहे, पण अनुभव म्हणून इथे तुम्ही नक्की येऊन एकदा ट्राय करू शकता.